काका पुतण्या एकत्र येणार. काका पुतण्याच्या जवळीकीची कारणं काय? पुण्यात सोमवारी पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये अर्धा तास खलबत झाली. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेनंतर आता पवार काका पुतणे एकत्र येणार असल्याची चर्चा रंगली आहे. पुण्यातल्या सारसण संकुलात कृषी क्षेत्रात AI तंत्रज्ञानाचा वापर या विषयावर बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी बैठकीला कृषी मंत्र्यांसह अजित पवार आणि शरद पवारही उपस्थित राहिले. गेल्या काही दिवसातील अजित पवार आणि शरद पवारांची ही चौथी भेट होती. त्यामुळं काका पुतण्याच्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलंय.
परिवारातला साखरपुड्याचा कार्यक्रम असला तर परिवार म्हणून एकत्र येतात. ही महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा ही वर्षानुवर्षे चालत आलेली आहे. त्याच्यात बाकीच्यांनी फार काही चर्चा करण्याचं कारण नाही. तो पवार परिवाराचा अंतर्गत प्रश्न आहे. पवार साहेब ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेमध्ये मी पण सदस्य म्हणून काम करतो किंवा ट्रस्टी म्हणून काम करतो. ती चर्चेमध्ये मी त्याकरता गेलेलो होतो.
अजित पवारांनी जरी कौटुंबिक कारणानं भेटीगाठी घेत असल्याचं सांगितलं असलं तरी विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार आणि शरद पवार यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. त्या कशा पाहूयात. 12 डिसेंबर 2024 वाढदिवसाच्या निमित्तानं शरद पवारांच्या निवासस्थानी दिल्लीत भेट झाली. 23 जानेवारी 2025 पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत दोघांची भेट झाली आणि अर्धा तास बंद दाराआड चर्चा देखील झाली. 27 जानेवारी 2025 तब्येतीची विचारपूस करण्यासाठी अजित पवारांनी शरद पवारांना फोन केला. 22 मार्च 2025 अजित पवार आणि शरद पवार बैठकीसाठी एकत्र आले. 10 एप्रिल 2025 जय पवार यांच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमात संपूर्ण पवार कुटुंब एकत्र आलं. 12 एप्रिल 2025 रयत शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमातही शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले. 21 एप्रिल 2025 पुण्यात कृषी क्षेत्रात AI तंत्रज्ञानाचा वापर या विषयावर आयोजित बैठकीत शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले. राष्ट्रवादीच्या फुटीला आता 1.5 वर्ष झाले, पण अजित पवारांच्या मनातून शरद पवारांवरचं प्रेम काही कमी होताना दिसत नाहीये. त्यामुळे अजित पवारांनी जुन्या वादाला भावनिक किनार दिलीये का असा प्रश्न निर्माण झालाय. आता हे दादांचं वक्तव्य ऐका.
आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो.
अजित पवार आणि शरद पवारांच्या भेटीगाठींबद्दल आता महाविकास आघाडीमध्येही प्रतिक्रिया उमटतायत. शिंदेसोबत आम्हाला कधी पाहिलं का असा सवाल करून राऊतांना नेमकं काय सुचवायचं होतं असा प्रश्न निर्माण झालाय.
तर एका ठिकाणी शिवसेना आणि मनसे एकत्र येत आहेत, पण राष्ट्रवादी दोन्ही एकत्र यावं असं वाटतं का काय?
आम्हाला निश्चितपणाने एकत्र आलं तर आनंदच होईल.
ते एकत्र आलेलेच आहेत ना. आम्ही आतापर्यंत SNC असेल किंवा इतर काही, आम्हाला पाहिलं का तुम्ही कोणाला भेटताना, बोलताना, चहा पिताना एकत्र व्यासपीठावर? नाही, आम्ही नाही भेटणार. त्यांच्या स्वागताचे अजितदादांच्या वगैरे जे काय आम्ही काल बघत होतो ते त्यांचा प्रश्न आहे तो. आमचं प्रेम आहे तितकंच टोकाचं आणि कडवटपणा आहे तितकाच आणि त्यात भेसळ नसते.
अजित पवार आणि शरद पवारांचे वाद हे फक्त वरवरचे होते का? एकत्र आल्यास महाविकास आघाडीचं काय होणार? काका पुतण्यांना एकत्र आणण्यास कुणाची भूमिका महत्त्वाची असेल? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागेल. Bureau report, Saam TV news.